नमस्कार मित्रांनो, मी तुकाराम Surnar, Surnar G R आणि योजना या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत की काही दिवसापूर्वी आपण एक अपडेट पाहिलं होतं की सात जिल्ह्यांमध्ये जे काही अतिवृष्टी अनुदान दोन हजार चोवीसमध्ये ऑगस्ट सप्टेंबरमध्ये झालेलं होतं त्यांच्यासाठी नऊशे सत्त्याण्णव कोटी निधी मंजूर करण्यात आलेला होता आणि त्याच्याच याद्या तलाठ्यांमार्फत पंधरा दिवसाखाली याद्या त्यांच्याकडून डॉक्युमेंट घेऊन याद्या तयार करण्यात आल्या आणि त्या याद्या मंजूर करण्यात आलेल्या होत्या आणि त्या गाव पातळीवरती तलाठ्यांमार्फत सादर करण्यात आल्या, प्रसिद्ध करण्यात आल्या. त्यांची ई के वाय सी करण्यासाठी ई के वाय सी करण्यात आली आणि ज्या लाभार्थ्यांनी ई के वाय सी वगैरे केलेली आहे त्यांचे जे रक्कम आहे अनुदानित रक्कम अतिवृष्टी दोन हजार चोवीसची ई के वाय सी केल्यानंतर दोन तीन दिवसामध्ये त्यांच्या खात्यावरती लगेच जमा करण्यात आलेली आहे. ज्यांनी ई के वाय सी केलेली आहे त्यांची रक्कम खात्यावरती जमा झालेली आहे आणि ज्यांनी ई के वाय सी वगैरे ज्यांची राहिलेली असेल त्यांनी ई के वाय सी करून घेऊन आपली केल्यानंतर दोन तीन दिवसामध्ये ई के वाय सी झाल्यानंतरच त्यांची रक्कम खात्यावरती जमा होणार आहे. तरी आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच अपडेट पाहण्याचा प्रयत्न केलेला होता. तर ज्यांची कुणाची ई के वाय सी करायची राहिलेली असेल किंवा ज्यांचे कुणाच्या यादीमध्ये नाव नसेल त्यांनी आपले तलाठी साहेब असतील किंवा ज्यांच्याकडे अगोदर कागदपत्र डॉक्युमेंट गोळा करण्यात आलेले होते त्यांच्याकडे कागदपत्र गोळा करायचे आहेत, त्यांच्याकडे कागदपत्र द्यायचे आहेत आणि ज्यांची ई के वाय सी राहिलेली आहे त्यांनी ई के वाय सी करून घ्यायची आहे. ई के वाय सी केल्याच्या नंतरच तुमचे पैसे हे तुमच्या डायरेक्टली आधार संलग्न असलेल्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. ज्यांची ई के वाय सी झालेली आहे त्यांनी आपल्या खात्यामध्ये पैसे आले का नाही ते चेक करून घ्यायचं आहे. हेच अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्ही आप याच आपला जर व्हिडिओ कुठेही तुम्हाला आवडत असेल तर आपल्या या व्हिडिओला लाईक करा, अधिकाधिक मित्रपरिवारांमध्ये शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र भेटू विसरू नका, कारण की जेणेकरून व्हिडिओ अपलोड करता तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवली जाईल. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.